नमस्कार. मालविका खूपच चिडलेली असते, कारण तिला आता खूप राग आलेला असतो. अक्षयने रमाला मिठी मारल्यामुळे ती तर खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला इरावती मालविकाच्या सटासट कानाखाली हाणत बोलते, गप्प बस, उगाच ड्रामा क्रिएट करू नकोस, काही समजत नाही अशातला भाग नाही आहे, गप्प बसशील का? तेवढ्यात मात्र अक्षयला शुद्धसुद्धा आलेली असते आणि अक्षय बोलतो, काय झालं आत्या, सांगशील का मला? त्यावेळेला इरावती अक्षयला व्हिडिओ दाखवत म्हणते, हे झालंय, तुला कळतंय तू काय केलंयस ते? अक्षय, तुझ्या अशा वागण्यामुळे नको त्या गोष्टी घडल्यात. अक्षय, मालविका आता या घरात राहणार नाही म्हणते, ती हे घर सोडून जायचं म्हणते. त्यावेळेला रमा बोलते, मग जाऊ दे, तिची इच्छा. आणि तसंही तुम्ही हे विसरू नका की अक्षय माझा नवरा आहे, त्यांच्यावरती फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे, माझ्या मुलीचा तो बाप आहे, कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला इरावती बोलते, रमा, अक्षयचा आणि तुझा घटस्फोट झालाय हे तू विसरू नकोस, उगाचच नको त्या गोष्टी वाढवू नकोस, कळतंय का? मला सगळं काही समजतंय रमा, मुद्दामून करतेस तू हे सर्व, पण तुझ्या या गोष्टींना मी अजिबात भाव देणार नाहीये आणि मला खरंच या गोष्टींचा खूप राग आलाय, राग. तेव्हा लगेच रमा बोलते, कळतायत ना गोष्टी, मग गप्प बस. आणि एकच सांगते इरावती, आता माझ्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. आणि तसंही त्या मालविकाला जायचं आहे ना तर जाऊ देत, कारण ती जर का इथून गेली ना तरच बरं होईल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते आणि रमाच्या झिंजा उपटत असते. तेव्हा मात्र अक्षयला खूप राग येतो आणि अक्षय इरावतीच्या सटासट कानाखाली हाणत बोलतो, आत्या बस, पुरे, काय चाललंय तुझं आत्या? आत्या तुझं वागणं योग्य नाही आहे, तुला नाही का कळत? मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय आत्या, प्लीज जरा विचार कर. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं अक्षय, अक्षय तुला कळतंय तू आता काय केलंस ते? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला सगळं काही समजतंय आत्या, पण हा विषय इथल्या इथे बंद कर. तुझं काय चाललंय ते तुलाच कळत नाहीये. खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय, पण तुला मात्र समजतच नाही. असं वागून तुला काय मिळतंय? आणि तसंही रमाच्या झिंजा उपटायच्या नाहीत हा. आता तू जे काही केलंस ना ते योग्य केलं नाहीस. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, पुरे, आता हा विषय वाढवू नकोस. आणि आता खरं सांगू का, लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, तू जे काही करतोस ना ते योग्य करत नाहीयेस.
तू तुझी संधी दवडतोयस. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, मी कोणतीही संधी घालवत नाही आणि प्लीज आता हा विषय बंद करशील का, कारण मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती कळत नाही का तुला? अगं तुला काय एवढा राग राग आलाय? आणि अक्षयला जिच्यासोबत संसार करायचा आहे तिच्यासोबत लग्न करू देत ना, तो सुखी तर तू सुखी ना. तेव्हा इरावती बोलते, आई मला सर्व समजतंय या, सगळं काही कळतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टींसाठी अजिबात माफ करणार नाही आणि मला तर आता या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागलाय. लवकरात लवकर या सर्व गोष्टी थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, कोणत्या गोष्टी थांबवू मी आणि का म्हणून? मला गोष्टी थांबवायची गरजच नाही आहे. इरावती, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे तू स्वतःच्या मनाला विचार काय करतेस ते. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती बोलते, संपलंय ना सर्व मालविका, तू या घरातून जायचं नाही, अक्षय तुझ्याशी लग्न करणार म्हणजे करणारच. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, नाही करणार मी मालविकाशी लग्न, कारण मालविकाशी लग्न करायची माझी इच्छा नाही आहे आत्या. आत्या तू असा विचारच का करतेस? तुला कळतंय तू काय बोलतेस ते? मला मालविकाशी लग्न करायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल हा. तेव्हा मात्र इरावती बोलते, मग सरळ सरळ सांग ना, तुला या गद्दार रमाशी लग्न करायचं आहे. तेव्हा अक्षय बोलतो, हो करायचं आहे मला रमाशी लग्न, कारण रमाशिवाय मी दुसऱ्या कोणाचाही विचार नाही करू शकत. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय शेवटी तू मला फसवलंस, माझा विश्वासघात केलास अक्षय, आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. अक्षय एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही आहे. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, मी लक्षात ठेवायचं की नाही ते तू सांगू नको सत्या, पण तुला माझा आनंद कशात आहे कळतच नाही आहे का? आत्या तुला माझा आनंद महत्त्वाचा की तुझा हा राग? तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय मला तुझाच आनंद महत्त्वाचा, म्हणूनच तर मी तुझ्यासाठी निर्णय घेतला होता, पण तू मात्र स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घ्यायचं ठरवलंच आहेस, तर मग मी काय करणार? घे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून, माझी काहीच हरकत नाही, पण तू मात्र आता अक्षय माझ्या मनातून उतरत चाललायस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे आता विषयच थांबव, कारण मला विषय वाढवायचा नाही आहे आणि हा जर का विषय थांबवलास ना तर बरंच होईल. तेव्हा मात्र इरावती बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, तुला तुझ्या चुकांची जाणीव होईलच, तेव्हा मात्र अक्षय बोलतो, नाही, मला माझ्या चुकांची जाणीव व्हायची गरजच नाही, कारण मला पश्चाताप होऊच शकत नाही. आणि आत्या, तू आत्ताच्या आता रमाची माफी मागावीस. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, ऐकलं नाहीस का इरावती, अक्षय काय म्हणाला ते? लवकरात लवकर रमाची माफी माग इरावती, नाहीतर स्वतः तोंडावर आपडशील. तेव्हा इरावती बोलते, आई मला सगळं समजतंय, तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय ते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी इरावती आहे, इरावती एवढ्या सहजासहजी हार मानण्यातली नाही आणि मला तर या गोष्टी आता पटतच नाही आहे. इरावती, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय असं तुम्हाला वाटतंय ना अक्षय, पण तुला हे कळत नाही अक्षय, तू स्वतःहून संकट ओढावून घेतोयस. तेव्हा अक्षय बोलतो, नाही का आत्या, तू रमाला अजून ओळखलंच नाहीस, तू रमाची एक बाजू बघितले जी तुला पटतीये, पण खरं सांगू का, रमाला तू ओळखलं असतंस तर अशी वागलीच नसतीस. खरं तर तेव्हा रमाला ओळखायला मीच चुकलो, माझ्यावरती विश्वास ठेवा आत्या प्लीज. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, मला हा विषय ताणायचा नाही आहे आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस, थांबव हे सर्व. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, थांबवेन ना वेळ आल्यानंतर, आणि मला आता ही गोष्ट ताणायची नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग येतो. इरावती अक्षयला बोलते, अक्षय ठीक आहे, तुला जे करायचंय ते कर, पण तू मात्र एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, शेवटी तू स्वतःवरती संकटच आणणार आहेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने इरावतीला चांगलाच धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.